लग्न सोहळा म्हणजे आनंद, जल्लोष आणि नव्या जीवनाची सुरुवात. पण अमरावतीतील एका लग्नात घडलेली घटना सर्वांना हादरवून गेली आहे. बडनेरा परिसरातील साहिल लॉनमध्ये नवरदेवावरच जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्याचा थरारक व्हिडिओ ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवरदेव सुजल राम समुद्रे आपल्या लग्नाच्या स्टेजवर उभा असतानाच दोन तरुणांनी त्याच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यानंतर लॉनमध्ये मोठा गोंधळ उडाला. स्टेजवरील उपस्थित पाहुण्यांनी किंचाळाट सुरू केला, तर वधू धक्क्याने बेशुद्ध पडली. ड्रोन फुटेजमध्ये आरोपी स्पष्टपणे दिसत असून हल्ल्यानंतर दोघेही दुचाकीवरून घटनास्थळावरून फरार झाले. नवरदेवाचे वडील आरोपींना पकडण्यासाठी त्यांच्या मागे धावले, मात्र त्यांनी त्यांच्यावरही चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात सुजलराम समुद्रे गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर लग्न सोहळ्यात भीतीचं आणि तणावाचं वातावरण पसरलं. दरम्यान बडनेरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. जखमी सुजल समुद्रे हा तिलकनगर परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला असून या धक्कादायक घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.